उद्या सकाळी आठ वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. मी संपूर्ण जिल्ह्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ग्रामीण भागातले सर्व पोलीस अधिकारी आणि शहरातले पोलीस अधिकारी होते. पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा झालेली आहे. विजयी उमेदवारांच्या मिरवणुकीच्या संदर्भामध्ये जसा रिझल्ट जाहीर होतो, निकाल घोषित होतो, तसं वातावरण थोडं टेन्स असतं. त्यामुळं परिसरामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी उद्याचा दिवस तरी आम्ही कुणालाही मिरवणुकीसाठी परवानगी देणार नाही आहे, तशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. युवन हर्षोल्लासाच्या नादामध्ये काही ठिकाणी बरेच कार्यकर्ते जमतात आणि ते एकत्र जमलेल्या कार्यकर्त्याचे मिरवणुकीमध्ये रूपांतर होतं आणि मग बऱ्याच ठिकाणी त्याच्यामुळं गालबोट लागतं. त्यामुळं आम्ही सक्त सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीचं सुद्धा कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष करून त्याचं मिरवणुकीमध्ये रूपांतर होणार नाही या दृष्टिकोनातून सूचना आपण दिलेल्या आहेत. आणि नंतर मग थोडं वातावरण शांत झाल्यावर त्यांच्या कुठल्याही आनंदाला आम्हाला हे करायचं नाही आहे, परंतु परिसरातील कायदा सुव्यवस्था धोक्यात येणार नाही यासाठी आम्ही सर्व प्रतिबंधात्मक उपाययोजना जारी केलेल्या आहेत. आपण आता पाहिलो या ठिकाणी औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघाचं हे काउंटिंग हॉल आहे. पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपण स्ट्रॉंग रूम सुद्धा बाहेरून बघितलेला आहे, कशा पद्धतीनं आपण डबल लॉक सिस्टीममध्ये उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी किंवा निवडणूक ऑब्झर्वर यांच्या उपस्थितीमध्ये काल पेट्या आपले ई व्ही एम आल्यानंतर सीलबंद करून ठेवलेला आहे आणि त्याचे लिंक बाहेर दिलेले आहे, पाहण्यासाठी स्क्रीन उपलब्ध करून दिलेला आहे. अतिशय कडेकोट बंदोबस्तामध्ये ह्या ई व्ही एम ठेवलेल्या आहेत. उद्या सकाळी आठ वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. सुरुवातीला आपल्या पोस्टल बॅलेट पेपरची मतमोजणी सुरू होणार आहे आणि साडेआठच्या नंतर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरचे म्हणजे control room ballot ballot unit आणलं जाणार नाही, कंट्रोल युनिटवर फक्त या ठिकाणी टेबलवर दिलं जाणार आहे. आपल्याला या ठिकाणी चौदा टेबल असणार आहे ज्यावर ई व्ही एमची मतमोजणी होणार आहे आणि इतर प्रत्येक विधानसभा निहाय जे पोस्टल बॅलेट पेपर येणार आहे त्याच्या संख्येप्रमाणे त्यांच्यासाठी टेबल लावलेले आहेत. जिल्हाभरामधल्या नऊ विधानसभेसाठी आपण दोनशे आठ टेबल लावलेले आहेत आणि या दोनशे आठ टेबलसाठी आपण मायक्रो ऑब्झर्वर जे केंद्र शासनाचे अधिकारी कर्मचारी आहेत असे दोनशे बासष्ट मायक्रो ऑब्झर्वर लावलेले आहेत. काउंटिंगसाठी जवळजवळ आठशे बावन्न कर्मचारी आपण नियुक्त केलेले आहेत. या सर्वांचं दोन दोन ट्रेनिंग झालेलं आहे. आज स्वतः मी ट्रेनिंग घेतलं आहे पूर्ण जिल्हाभरातलं.
त्याचसोबत जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात केलेले आहेत. पूर्ण नऊच्या नऊ ठिकाणचे काउंटिंग हॉलच्या परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त असणार आहे. ओव्हरऑल पूर्ण जिल्हाभरामध्ये जवळजवळ पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती काउंटिंगसाठी करण्यात आलेली आहे. उमेदवारांना पत्र देण्यात आलेलं आहे की काउंटिंग किती वाजता सुरू होणार आहे, स्ट्रॉंग रूम किती वाजता खुलं करणार आहे, त्यासाठी उपस्थित राहण्याची विनंती सर्व उमेदवारांना करण्यात आलेली आहे. नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी भारत निवडणूक आयोगाकडून निवडणूक निरीक्षक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये मतमोजणीची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. संपूर्ण मतमोजणीची तयारी झालेली आहे. निवडणूक विभाग आणि नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे मतमोजणीसाठी तयार झाले आहेत.